अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमी.
भाजपाचे नेते आणि कार्यकर्त्यांच्या काही मागण्या होत्या, त्या मंत्री रवींद्र चव्हाण आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी ऐकल्या. लोकसभा निवडणुकीसंदर्भात रायगड आणि 48 मतदारसंघासंदर्भात आम्ही जोरकसपणे काम करतोय. रायगडमध्ये उद्या माझी बैठक होईल आणि एकत्रित आम्ही परवापासून प्रचाराला सुरुवात करणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत काल बैठक झाली आहे. आता माझी जबाबदारी राहील सर्व घटक पक्षांची एकत्रितपणे बैठक करून निवडणुकीच्या कामाला सुरुवात करायची. सर्वांच्याच प्रश्नाला उत्तर देण्याची गरज नाही. कनिष्ठ पातळीवर जे निर्णय झाले त्या संदर्भात घोषणा होतील. आज उद्या एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजितदादा आणि माझी एक पुन्हा बैठक होईल, त्यात चित्र स्पष्ट होईल. माझी आणि आढळराव पाटील यांच्या नावाची घोषणा पहिल्या यादीत अजितदादांनी केली होती. आज काही मतदारसंघासंदर्भात मी घोषणा करणार आहे. परभणी संदर्भात देखील काही वेळातच निर्णय होणार आहे.
मतदारसंघातील दुपारच्या नंतर आज आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांशी बोलून हे काही मतदारसंघातल्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी घोषणा करणार. मी आपल्याला ते सांगतो की काही वेळातच माझी पत्रकार परिषद त्या ठिकाणी होईल. आदरणीय अमितभाई शाह यांच्या उपस्थितीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भात जे काय ठरलं आहे त्याच्या अनुषंगानेच त्या ठिकाणी पत्रकार परिषद आहे, त्याच्यामध्ये परभणीचा सुद्धा समावेश आहे. राज्य मंत्रिमंडळातील एक प्रभारी मंत्री आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आमदार प्रशांतजी ठाकूर, आमदार रविशेठ पाटील आणि भारतीय जनता पक्षाचे रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातील सर्व प्रमुख नेते मंडळी यांच्या समेत आज त्या ठिकाणी प्रदीर्घ बैठक त्या ठिकाणी झाली. स्वाभाविकपणाने भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या काय भावना होत्या त्या बावनकुळे साहेबांनी आणि चव्हाण साहेबांनी सकाळपासून प्रदीर्घ ऐकल्या. महायुतीचा उमेदवार या नात्याने माझ्या समेत या विषयावरती चर्चा त्या ठिकाणी करायची होती आणि आजच्या बैठकीमध्ये पूर्णपणाची चर्चा त्या ठिकाणी झाली. आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पूर्ण क्षमतेने पूर्ण ताकदीने रायगड लोकसभा मतदारसंघ आणि महाराष्ट्रातील 48 जागांच्यावरती लढण्यासाठी आज आम्ही जोरकसपणाने त्या ठिकाणी काम करतो आहोत. उद्याच भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांची माझी बैठक त्या ठिकाणी होईल आणि मग शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष एकत्रितपणाने लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराची सुरुवात परवापासून त्या ठिकाणी करतील अशा प्रकारचं नियोजन आजच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी ठरलेलं आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.